रामकृष्ण हरी. आजचा निरूपणाचा अभंग कस्तुरीचे रूप अतिहिनवर माझी असे सार मोलतया, आणि कही तैसी चंदनाची झाडे परिमळे वाडे मोलतया, काय रूपे असे परिस चांगला धातू केली मोला वाढतेने, फिरंगी आटिता नये बारा रुके गुणे मोलविके सहस्रवरी, तुका म्हणे नाही जाती सवे काम, ज्याचे मुखी नाम तेची धन्य. मनुष्याची योग्यता त्याच्या जातीवरून, वर्णावरून आणि कुळावरून ठरवण्याची एक अतिशय चुकीची अशास्त्रीय पद्धती प्राचीन काळापासून आपल्या देशात रूढ आहे. आजही त्या रूढीचं निराकरण झालेलं नाही. खरं तर माणूस म्हणून माणसाला अंगभूत प्रतिष्ठा असली पाहिजे. मग तो ब्राह्मण असो, शूद्र असो, त्याचा रंग काळा असो की गोरा असो. माणसा माणसात या भिंती कशासाठी उभ्या करायच्या? माणूस योग्य की अयोग्य हे त्याच्या आचार आणि विचारावरून ठरवता येतो. तो जातीच्या किंवा वंशाच्या आधारानं मोठा ठरत नाही. पण आपल्या जातीयवादी, वर्णवादी विचारसरणीमुळं श्रेष्ठ व्यक्तींची जगात कुचंबना झाली आहे. मग तो महाभारतातला कर्ण असेल किंवा आधुनिक भारतातले विद्वान असतील. स्वतः तुकोबांनी देखील जातीच्या कारणावरून हीन लेखणारी, त्यांचा उपहास करणारी प्रवृत्ती खंडली आहे. ज्ञानेश्वर महाराजांना देखील बहिष्कृत ठरवण्यात आले. संत चोखामेळ्यांना तर पांडुरंगाचं दर्शन घडू दिलं नव्हतं. तो फक्त जन्मभर दर्शनासाठी तळमळत राहिला आणि अखेर तसाच झाला. एका अर्थानं ही माणुसकीची हत्याच आहे. संत तुकोबांनी या संबंधात म्हटलं आहे, नाही जाती सेवे काम, ज्याचे मुखी नाम तेची धन्य. आपला विचार स्पष्ट करताना त्यांनी जी उदाहरणे घेतली आहेत ती खूप मार्मिक आहेत. कस्तुरी दिसायला चांगली नसते, पण तिच्यात जो सुगंध असतो आणि त्यामुळे असतो त्यामुळे तो कमी प्रीतीचा ठरतो काय? चंदनाचं झाडही दिसण्यात सुंदर नसतं, सामान्यच वाटतं, पण त्याच्या अंगभूत सुवासामुळं चंदनाला मोल येतं. लोखंडाचं सोनं करणारा परीस तरी रूपानं कुठं चांगला असतो, पण लोखंडाचं सोनं करण्याचं सामर्थ्य त्याच्यात सामावलेलं असतं. चांगली चांगली तरवार आठवली तर त्याला तिला किंमत राहत नाही, पण तरवार आपल्या गुणांवर मूल्यवान ठरते. हे एकापेक्षा एक श्रेष्ठ दृष्टांत देऊन जात आणि वर्ण यांचा योग्यतेशी संबंध नसून तो कार्याशी आहे हा विचार तुकोबा आपल्याला मनात बिंबवतात. ते स्वतः कुणबीवाणी होते, म्हणून त्यां त्यांना कीर्तन करण्याचा, उपदेश करण्याचा, कवित्व करण्याचा अधिकार नाही असं परंपरावादी कर्मठ लोकांचं म्हणणं होतं. कारण ते जन्मावरून माणूस उच्च किंवा नीच ठरतो असे मानित होते. पण या सिद्धांताला महाराजांनी आपल्या स्वतःच्या उदाहरणानं जबरदस्त सुरुंग लावला. देहूचा हा वाणी आपल्या कर्तृत्वाच्या बळावर वारकरी पंथाचा कळस बनला.
मराठी भाषेचा आणि साहित्याचा मुकुटमणी झाला. अणुरेणूहून लहान असलेला तुका आकाशा एवढा झाला, कारण त्यांच्यात माणुसकी होती, प्रतिभा होती, समाजनिष्ठा होती आणि सर्वांकडं समान दृष्टीनं पाहण्याची समतावादी भूमिका होती. म्हणूनच तुकोबांसारखा हा माणूस समतेचा आणि ममतेचा आधारस्तंभ बनला. आजच्या जगानं हे विचार स्वीकारले पाहिजेत, आचरणात आणले पाहिजेत. परमेश्वर जात किंवा वंश पाहत नाही, तो केवळ प्रामाणिक भक्तीचा आणि प्रेमाचा भुकेला आहे. हा मध्यवर्ती विचार महाराजांनी काव्यमय पद्धतीने या अभंगात सांगितला आहे. नाही जाती सवे काम हा विचार अवेशपूर्ण शैलीतून त्यांनी सांगितला आहे. आणि त्यांचं कारण त्याचं कारण असं की तुकाराम महाराजांच्या कनिष्ठ जातीचा उल्लेख तथाकथित वरिष्ठ जातीतले लोक उपहासाने करीत असत. ईश्वरनिष्ठा, कवित्व, कीर्तन, प्रवचनातलं नैपुण्य, चारित्र्य या सर्व अंगांनी तुकाराम महाराजांपेक्षा सगळ्यांपेक्षा वरिष्ठ होते. पण मानवी उच्चत्वाच्या कल्पनेनं धुंद झालेले लोक महाराजांना मत्सरामुळे विरोध करीत होते. जात खरं तर ही एक कल्पना आहे. जातीपातीतलं उच्चनीचपण ही भ्रांतिष्ठ कल्पना आहे. तुकाराम महाराजांना तुकाराम महाराजांना शूद्र मानायचं तर महाराष्ट्र संत मालिकेत आणि काव्यसाहित्याच्या क्षेत्रात शूद्र मूर्धस्थानी जाऊ शकला याचं कारण जात किंवा वंश नसून त्यांच्या ठाई असामान्य कर्तृत्व होतं. ज्यांच्यापाशी हा गुण नसतो ते वर्णजातीच्या काल्पनिक भांडवल घेऊन जगत असतात. आत्ताही जातनिष्ठ उच्चनीचपणाची कल्पना झटकून टाकली पाहिजे. आता जातीसवे काम नाही ही घोषणा स्वागतार्ह आहे. जातीपातीच्या आणि क्षुद्रभेदांच्या मजबूत भिंती आजवर उभ्या राहिल्या, त्यामुळं समानतेचं वारं वाहू शकलं नाही. आता या भिंती जमीनदोस्त करण्याची, सामाजिक न्याय प्रस्थापित करण्याची गरज आहे आणि हीच गरज उद्याचा इतिहास त्यातून घडणार आहे. तुकाराम महाराजांच्या या अभंगाचं निरूपण तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. रामकृष्ण हरी.